नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनगणना 2011 यावरती आपण प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, त्या प्रत्येक परीक्षेमध्ये जनगणनेवरती प्रश्न विचारले जातात. हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. तर या टॉपिकवरती आपण एकदम सोप्या पद्धतीने संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेची तयारी करताना कोणतीही अडचण येऊ नये आणि सर्व पॉईंट तुम्हाला क्लिअर होऊन जातील मित्रांनो. तर त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला पॉईंट काय आहे, तर आपल्या भारतातील पहिली जनगणना केव्हा झालेली आहे? तर आपल्या भारतातील पहिली जनगणना ही 1872मध्ये झाली. लॉर्ड मेयोच्या काळामधली आहे मित्रांनो ही पहिली जनगणना, लक्षात ठेवा, 1872ला झालेली आहे. देशातील नियमित जनगणना केव्हा झाली असा जर प्रश्न आला तर 1881ला झालेली आहे देशातील नियमित जनगणना, जी दर 10 वर्षांनी जनगणना आयोजित केली जाते, तर लक्षात ठेवा. चला पुढचा पॉईंट आहे आपला, स्वतंत्र भारताची पहिली जनगणना ही केव्हा झालेली आहे? तर स्वतंत्र भारताची पहिली जनगणना ही 1951ला झाली. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो. स्वतंत्र भारताची पहिली जनगणना ही 1951ला झालेली आहे, लक्षात ठेवा. जनगणनेशी संबंधित कलम कोणते आहे? तर राज्यघटनेमध्ये जनगणनेशी संबंधित कोणते कलम आहे? तर कलम 246 आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. जनगणना हा विषय 5व्या अनुसूचीच्या संघसूचीचा भाग आहे, लक्षात ठेवा. 2011ची जनगणना ही देशाची कितवी जनगणना होती? तर मित्रांनो, 2011ला जी जनगणना झालेली आहे ती आपल्या देशाची 15वी जनगणना होती आणि स्वतंत्र भारताची 7वी जनगणना होती, लक्षात ठेवा. यावरती सुद्धा बऱ्याचदा प्रश्न आलेला आहे. चला नेक्स्ट पॉईंट आहे, 2011च्या जनगणनेचे ब्रीदवाक्य काय आहे? तर आपली जनगणना आपले भविष्य हे ब्रीदवाक्य होते 2011च्या जनगणनेचे. विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे वन लाईनर क्वेश्चन आन्सरमध्ये सर्व प्रश्न पाहतोय, जेणेकरून तुम्हाला ते एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहतील, जेणेकरून तुम्हाला यामध्ये कन्फ्युजन होणार नाही. आणि हे सर्व प्रश्न पाहिल्यानंतर आपण शेवटी अजून काही प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये प्रश्न काढलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे संपूर्ण माहिती मिळावी. त्यासाठीच मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून टाका. चला पुढचा प्रश्न काय आहे, तर स्वतंत्र भारताचे पहिले जनगणना आयुक्त कोण होते? तर आर गोपाल स्वामी हे होते स्वतंत्र भारताचे पहिले जनगणना आयुक्त, लक्षात ठेवा. नेक्स्ट पॉईंट आहे, 2011चे जनगणना आयुक्त कोण आहेत? तर सी चंद्रमौली हे आहे 2011च्या जनगणनेचे आयुक्त. चला पुढचा प्रश्न आहे आपला महत्त्वाचा, तर पहिली जातीनिहाय जनगणना ही कधी झाली आहे? तर पहिली जातीवर आधारित जनगणना ही 1931ला झाली, लक्षात ठेवा.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने ही PDF महत्त्वाची असणार आहे मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो. या PDFमध्ये आपण जे वारंवार परीक्षेमध्ये टॉपिक विचारले जातात ते सर्व टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत. जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सुद्धा आपण या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत मित्रांनो. तर ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, आजचे जे प्रश्न आहेत जनगणनेचे तर ते सर्व प्रश्न तुम्हाला त्या PDFमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, जागतिक लोकसंख्या दिन कधी असतो? तर 11 जुलै या दिवशी असतो जागतिक लोकसंख्या दिन. 2011च्या जनगणनेनुसार आपल्या भारताची एकूण लोकसंख्या किती आहे? तर 121.08 कोटी आहे, लक्षात ठेवा. पुरुष लोकसंख्येचे प्रमाण किती आहे 2011नुसार? तर 51.47% आहे आणि महिला लोकसंख्येचे प्रमाण आहे 48.17%. पुढचा आपला प्रश्न आहे, आपल्या भारताचे एकूण साक्षरता दर किती आहे 2011च्या जनगणनेनुसार? तर 74.04% आहे मित्रांनो एकूण साक्षरता दर. पुढचा आपला प्रश्न आहे, भारतात पुरुष साक्षरता किती आहे? तर 82.14% आहे आणि महिला साक्षरता दर आहे 65.47%. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, आपल्या भारताची लिंग गुणोत्तर किती आहे? असाही प्रश्न बऱ्याचदा आलेला आहे मित्रांनो. तर आपल्या भारताची लिंग गुणोत्तर आहे 943, लक्षात ठेवा. आणि बाल लिंग गुणोत्तर किती आहे? तर 919 आहे. आपल्या भारतात लोकसंख्येची घनता किती आहे? आपल्या भारताची लोकसंख्येची घनता आहे 382 चौकिमी. आणि आपल्या महाराष्ट्राची किती आहे मित्रांनो? तर महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता आहे 365 चौकिमी. तर लक्षात ठेवा, यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. आपल्या भारतात सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेले राज्य कोणते आहे? तर केरळ राज्य आहे मित्रांनो. सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेले राज्य आहे केरळ राज्य आणि सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेले राज्य आहे हरियाणा. 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर पुदुचेरी आहे मित्रांनो. सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेला केंद्रशासित प्रदेश आहे पुदुचेरी. आणि सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता? तर दमन व दीव आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणते? तर बिहार राज्य आहे, लक्षात ठेवा. सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य आहे अरुणाचल प्रदेश. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर दिल्ली आहे मित्रांनो. आणि सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला केंद्रशासित प्रदेश आहे अंदमान आणि निकोबार. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्या असलेला राज्य कोणता? तर उत्तर प्रदेश राज्य आहे. आणि सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य आहे सिक्कीम.
चला, पुढचा आपला प्रश्न आहे, सर्वाधिक लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर दिल्ली आहे. आणि सर्वात कमी लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता? तर लक्षद्वीप आहे, लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक साक्षरता असलेले राज्य कोणते आहे? तर केरळ राज्य आहे मित्रांनो सर्वाधिक साक्षरता राज्य. आणि आपल्या भारतातील सर्वात कमी साक्षरता असलेले राज्य आहे बिहार. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्वात कमी महिला साक्षरता दर कोणत्या राज्याचा आहे मित्रांनो? तर बिहार राज्याचा आहे, 51.5% आहे, लक्षात ठेवा. सर्वाधिक साक्षरता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर लक्षद्वीप आहे. आणि सर्वात कमी साक्षरता असलेला केंद्रशासित प्रदेश आहे दादर नगर हवेली. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, लोकसंख्येच्या बाबतीत सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर आपल्या महाराष्ट्रातला मित्रांनो तर ठाणे हा जिल्हा आहे. लोकसंख्येच्या बाबतीत सर्वात मोठा जिल्हा आहे ठाणे हा जिल्हा. लोकसंख्येच्या बाबतीत सर्वात लहान जिल्हा कोणता? तर दिबांग व्हॅली हा आहे. चला, पुढचा प्रश्न पहा, आपल्या भारतातील सर्वाधिक जिल्हे असलेले राज्य कोणते आहे? तर कोणत्या राज्यात सर्वाधिक जिल्हे आहेत? तर उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहेत मित्रांनो, 75 जिल्हे आहेत उत्तर प्रदेश राज्यामध्ये. तर मित्रांनो, आता आपण प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये पाहूयात कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर पहा, भारतीय संविधानात जनगणना कोणत्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर भारतीय संविधानात जनगणना ही 7व्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात देशाची जनगणना करण्याची जबाबदारी केंद्र सरकारला देण्यात आलेली आहे? तर कोणत्या कलमांतर्गत मित्रांनो? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? कोणत्या कलमांतर्गत जनगणना करण्याची जबाबदारी ही केंद्र सरकारला देण्यात आलेली आहे? तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आधीच सांगितलेली आहे मित्रांनो, तर पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. कलम 246 अंतर्गत जनगणना करण्याची जबाबदारी ही केंद्र सरकारला देण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतात नियमित जनगणना कोणाच्या कारकिर्दीत सुरू झालेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, कोणते आन्सर करेक्ट येईल? तर आपल्या भारतात नियमित जनगणना ही लॉर्ड रिपन यांच्या कारकिर्दीत सुरू झालेली आहे. कोणत्या वर्षाला लोकसंख्या विभाजन वर्ष मानले जाते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे?
तर मित्रांनो, भारताच्या लोकसंख्या इतिहासात 1921 हे वर्ष लोकसंख्या विभाजन वर्ष म्हणून ओळखले जाते. का मित्रांनो, त्याचे कारण काय आहे? तर 1921 पूर्वी भारताच्या लोकसंख्या वाढीचा दर हा स्थिर नव्हता. या काळात लोकसंख्या वाढ कधी कमी तर कधी जास्त होत होती मित्रांनो. पण 1921 नंतर भारताच्या लोकसंख्येत सातत्याने वाढ नोंदवली गेली. या वाढीला स्थिर लोकसंख्या वाढ म्हणून सुद्धा ओळखले जाते. त्यासाठीच 1921 हे वर्ष लोकसंख्या विभाजन वर्ष म्हणून आपण ओळखतो, लक्षात ठेवा. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, 2011मध्ये झालेल्या जनगणनेनुसार भारतातील पुरुष लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर 2011नुसार भारतातील पुरुष लोकसंख्येचे प्रमाण आहे 51.47%. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील लिंग गुणोत्तर किती आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर किती आहे भारताचे लिंग गुणोत्तर 2011च्या जनगणनेनुसार? तर 943 आहे, लक्षात ठेवा. 2011मध्ये झालेल्या जनगणनेनुसार देशाच्या एकूण लोकसंख्येमध्ये ग्रामीण लोकसंख्येचे प्रमाण किती आहे मित्रांनो, असा प्रश्न आहे. तर पहा, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आपल्या भारताची एकूण जी लोकसंख्या आहे त्यापैकी ग्रामीण लोकसंख्येचे प्रमाण किती आहे मित्रांनो? तर 68.8% आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेसाठी ही PDF महत्त्वाची असणार आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो आणि परीक्षा TCS घेत असेल किंवा IBPS घेत असेल तर प्रत्येकांसाठीच ही PDF महत्त्वाची असणार आहे. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि हो मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि तुम्ही अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.